मंडळी, घटनेला घडून घडून दहा महिने झाले, परंतु या घटनेचा उलगडा आता झालेला आहे. कारण अनिलचं आणि सुषमाचं लग्न होऊन बरेच वर्ष त्यांनी सुखी संसार केला आणि सुखाने नांदत होते. अनिल काम मोलमजुरी करून काम देखील करायचा आणि संध्याकाळी घरी यायचा, त्याचा नित्यक्रम होता. आणि सुषमा म्हणजे त्याची पत्नी घरी घरकाम करायची आणि सासू हे तिघ जण राहायचे, मुलबाळ नव्हतं. परंतु अनिल कामी गेला की सुषमा आणि तिची सासू हे दोघीच घरी राहायच्या. पण काही काळानंतर अनिलचा भाचा विनय हा त्याच्या घरगुती अडचणीसाठी, काहीतरी घरी अडचणी आहेत, शाळेची सुविधा चांगली नाही म्हणून तो आपल्या मामाच्या गावी म्हणजे आपल्या आजोळी आला, अनिलच्या गावी. आणि त्याची मामी म्हणजे सुषमा यांच्या घरी आला, त्यांच्या घरी राहू लागला, जेवण करू लागला, अभ्यास करू लागला, शाळा कॉलेज करू लागला. कॉलेजचं वय होते त्याचं, तरुण होता, अठरा एकोणीस वय होतं त्याचं, बारावीच्या नंतर कॉलेज कुमार होता तो. परंतु काही वर्ष घरी गेल्यानंतर त्याच्या मामीसोबत विनयचं म्हणजे भाच्याचं आणि मामीचं प्रेम संबंध जुळले, त्यांच्यामध्ये बोलचाल सुरू झाली आणि ते प्रेम प्रकरण वाढत गेलं आणि त्यांच्यामध्ये अनैतिक संबंध सुरू झाले, प्रेम प्रकरण सुरू झालं. अनेक वेळा त्यांचे शारीरिक संबंध देखील झाले, परंतु या प्रेम प्रकरणाला सीमा राहिली नाही. त्यांचं प्रेम प्रकरण हे सीमा ओलांडत गेलं, त्यांना नात्यागोत्याचं भान राहिलं नाही. आणि अनिलला या भाच्यावरती म्हणजे विनयवरती आणि पत्नी सुषमावरती संशय आला. संशय आला म्हणून तो एका दिवशी घरी सांगून गेला, मी आता कामाला जातोय. परंतु अचानक दुपारी घरी आला आणि दुपारी घरी आल्याच्या नंतर ज्या काही त्याला गोष्टी दिसल्या ते संशयास्पद दिसल्या, त्यावरून त्यांनी संशय घेतला. त्यांनी कानटोचणी देखील केली, भाच्यालाही समजून सांगितलं, पत्नीला सुषमालाही समजून सांगितलं, परंतु काही केल्या ते आटोक्यामध्ये येत नव्हतं, कारण परिसीमा ओलांडली होती या नात्याने. मग अडथळा निर्माण होतोय आपल्याला मामाचा, म्हणून भाच्याने आणि मामीने सुषमाने, मामा भाचीने भाचीने आणि मामीने या दोघांनी मिळून पतीचा म्हणजे विनयच्या मामाचा अनिलचा काटा काढण्याचं ठरवलं. काटा काढण्यासाठी त्यांनी झोपीमध्येच भाच्याने विनयने अनिलच्या म्हणजे मामाच्या डोक्यामध्ये दगड घातला आणि त्याला जाग्यावरच खलास केला. मग आता ह्याची बॉडी लपवायची कशी, बॉडी लपवायची कशी म्हणून मामीनं त्या भाच्याने मिळून रात्रीच घराच्या पाठीमागे एक खड्डा खणला आणि त्या खड्ड्यामध्ये त्याला टाकलं आणि त्या बॉडी त्याची टाकल्यानंतर दहा ते वीस किलो मीठ त्या खड्ड्यामध्ये टाकलं आणि त्याला पुरून टाकलं, मातीनं भुजून टाकलं आणि ओळखू येऊ नये असं जमीन साफ केली. बरेच महिने निघून गेले, परंतु काही का कारणास्तव हा बाहेरगावी जायचा म्हणून कोणाला संशय देखील आला नाही. परंतु त्या आईला म्हणजेच सुषमाच्या सासूला आणि विनयच्या आजीला संशय आला. आपला मुलगा कित्येक महिने झालं घरी आला नाही म्हणून त्यांनी पोलीसमध्ये कंप्लेंट केली. पोलीसमध्ये कंप्लेंट केली, त्याचा तपास सुरू केला, परंतु त्याचा शोध लागत नव्हता. तब्बल दहा महिने उलटून गेले, अनिलचा कुठेही शोध लागना, त्याची बॉडी, त्याचा पत्ता कुठेही तपास लागना. अखेर काही दिवसानंतर त्याची ती बॉडी सडल्यामुळे त्या जमिनीतून दुर्गंधी येऊ लागली, वास येऊ लागला. मग कुत्रे, गावातील कुत्रे हे त्या वासाच्या दिशेने आले आणि ती जमीन उकरू लागली. जमीन उकरल्याच्या नंतर मधून फक्त हाडच निघले आणि दुर्गंधी. मग ते हाडं कोणाचे?
ज्या वेळेला अं, अं, सुषमाने आणि त्या वि- अं, विनयने या दोघांनी बघितलं की कुत्र्याने असं असं कांड केलंय, लगेच पळत गेले आणि ते सगळे हाडं गोळा केले, जमीन खड्डा घोसून टाकला आणि ते हाडं नेऊन नदीत फेकून दिले. परंतु हे नदीकडे जात असताना तपास लागला आणि ते हाडं जप्त करण्यात आले आणि पोस्टमॉर्टममध्ये म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, त्याला संपूर्ण तपास करण्यात आला, डीएनए बघण्यात आला हाडांचा आणि शोध लागला की हा अनिलचे हाडं आहेत. विनयला आणि सुषमाला ताब्यात घेण्यात आलं, भाचीला आणि मामीला, भाच्याला आणि मामीला. पोलिसांनी कठोर चौकशी केली. त्यावेळेस भाच्याने म्हणजे विनयने संपूर्ण घटना कबूल केली आणि मामी सुषमासोबत असलेले संबंध देखील त्याने कबूल केले. आणि नंतर त्यांनी घटनाक्रमेला कसं वळण दिलं आणि ही घटना, ही क्राईम, आपल्याच मामाची हत्या कशी केली, तो आमच्या प्रेम प्रकरणामध्ये अडथळा निर्माण करत होता, संपूर्ण काही घटना कबूल केली. आणि कबूल केल्याच्या नंतर डेड बॉडीची विल्हेवाट कशी लावली, त्या खड्ड्यामध्ये मीठ टाकलं, पुन्हा कुत्र्याने असं केलं, संपूर्ण घटनाक्रम पोलिसांना सांगितला. पोलिसांनी कठोर ऍक्शन घेतली आणि विनयवर आणि सुषमावर म्हणजे भाच्यावर आणि मामीवर कठोर कारवाई ही करण्यात आली. दोघांनाही कठोर शिक्षा देण्यात आली. या थरारक घटनेने हादरलं ते म्हणजे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमधील कानपूर जिल्ह्यातील सचंडी तालुक्यातील लालपूर या गावी घडलेली ही घटना. या घटनेने सर्वत्र एकच चर्चा सुरू झाली, ती म्हणजे नात्याला कलंक, मामा भाच्याच्या नात्याला लावलेला हा कलंक. या घटनेबद्दल व्याकुळ झालेली ती आई एकटीच आहे. या घटनेने फार हादरून गेली आणि माणुसकीला काळीमा फासणारे अशा घटना घडत असतात. यातून सावधान राहणं खूप गरजेचं आहे. नात्या गोत्यात कुठे संशयापोटी कुठे काही दिसून आलं तर सतर्क होणं, लगेच ताबडतोब सावध होणं गरजेचं असतं, नाहीतर पुढे चालून अशा घटनेला, अशा परिस्थितीला सामोरं जावं लागतं. या घटनेबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि न्यूज तडका न्यूज अनालायझर मराठी चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा, कारण लेटेस्ट मराठी क्राईम स्टोरीज आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. धन्यवाद.